तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे काठापूर येथे काठापूर केसरी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर पण आला आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि शेवाळ्याबा यांचा पाखरे नक्की कोणत्या गटात पळाले व लाईव्ह कोणत्या चॅनलवर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासुर आणि पाखऱ्या गट क्रमांक 3मध्ये पळाले. मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये अतिशय अटीतटीची लढत झाली व शेवटच्या क्षणी तोंडाला बकासूर आणि पाखऱ्यांनी निकाल घेतला व सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, बकासूर आणि पाखऱ्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण नक्की कोणत्या चॅनलवर? तर मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडा संघटना या चॅनलवर या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण चालू आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.